नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांद्याच्या पातीचं पिठलं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. पिठलं तसं तर खूप वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलं जातं. जसं की आज मी कांद्याच्या पातीचं पिठलं बनवलं, त्याच पद्धतीनं मेथीच्या भाजीचं सुद्धा पिठलं आपण तयार करू शकतो किंवा पालकाच्या भाजीचं सुद्धा पिठलं तयार करतात. भरपूर सारा कांदा घालून सुद्धा पिठलं तयार होतं. तर तुम्हाला कोणत्या प्रकारचे पिठलं आवडतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण पिठलं तयार करायला सुरुवात करूया. इथं मी कांद्याची पात घेतली आहे, साधारण 200 ग्राम कांद्याची पात आहे. तर याला स्वच्छ धुवून निथळवून आणि बारीक चिरून घेतली आहे. आणि याचे कोवळे कांदे असतात ते सुद्धा यात चिरून घातलेले आहेत. आणि कोथिंबीर घेतली भरपूर सारी धुवून आणि चिरून. तर मध्यम गॅसवर एक कढई गरम करत ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. पिठल्याला खूप जास्त तेल घालायची गरज नाही. आणि आता तेल गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. मोहरी चांगली फुलू द्यायची अगोदर आणि त्यानंतर जिरं घालायचं, म्हणजे मोहरीचा फ्लेवर खूप छान येतो आणि अशी मोहरी कच्ची लागत नाही पिठल्यामध्ये. तर आता जिरे आणि मोहरी फुललेली आहेत. आता यावर हे कांद्याची पात घालायची आणि अगदी एखादं मिनिटभर याला परतून घ्यायचं. म्हणजे खूप जास्त शिजेपर्यंत आपल्याला हे पात परतायची नाही, अगदी थोडीशी मऊ होईपर्यंत किंवा याचा कलर बदलला नाही पाहिजे इतपतच आपल्याला याला शिजवून घ्यायचं. आता कोथिंबीर सुद्धा आपण याच वेळेला घालणार आहोत. वरतून घालण्यापेक्षा आपण ही फोडणीत कोथिंबीर घातली भरपूर सारी तर ती सुद्धा थोडीशी अशी शिजून नरम होते आणि पिठल्यामध्ये खूप छान लागते. तर आता हे झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. मसाले म्हणजे खूप जास्त मसाले इथं बिलकुल वापरणार नाही मी, फक्त अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा किंवा 1.5 चमचा तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालायचं, लाल तिखट. तर इथं हिरवी मिरची किंवा लसण वगैरे वापरलेलं नाही मी. अशा पद्धतीचं सुद्धा पिठलं खूप छान लागतं, तुम्ही एकदा करून बघा. तर आता हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. साधारण 1 वाटी पिठासाठी तर मी 2 वाट्या पाणी वापरले. तर घरीच दळलेल्या डाळीचं पीठ आहे. तर थोडंसं जाडसर पीठ दळून आणलं तर पिठलं खूप छान होतं. तर आता चवीपुरतं मीठ घातलं, पाण्याला चांगली उकळी आली आहे आणि आता उकळलेला पाण्यामध्ये आपल्याला पीठ हाटायचंय, पण त्या अगोदर गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे आपल्या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत.
आता हे जे पीठ आपण पाण्यामध्ये घालून मिक्स करतो उकळी आलेल्या पाण्यामध्ये, त्याला पीठ हटायचं असं म्हणतात किंवा पिठलं हटायचं असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मात्र मला नक्की सांगा. तर हे बघा, ह्या अशा गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हे पीठ हटून घ्यायचे. तसं तर आपण कांद्याची पात वापरली असल्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता खूप कमी असते. तरी समजा एखादी झालीच तर आपण या चमच्याच्या साहाय्याने असे बाजूला घेऊन, म्हणजे कढईच्या कडेला घेऊन असं दाबत दाबत गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने पिठलं केलेलं खूप छान लागतं. कुणी कुणी काय करतं, थंड पाण्यामध्येच besan पीठ कालवतं आणि मग ते उकळी आलेल्या पाण्यामध्ये घालतं किंवा मग फोडणीत घालतं. तर त्या पद्धतीचं पिठलं आणि ह्या पद्धतीचं पिठलं खूप फरक लागतो. अशा पद्धतीनं पिठलं केलेलं खूप खमंग होतं, एकदा नक्की करून बघा. तर याला हटून झालेलं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स झाले. आता हे कढईच्या साईडला वगैरे चिटकलेलं सगळं काढून घेऊ आणि एकत्र करू आणि यावर आता आपण झाकण ठेवूया. याला आपल्याला 5 ते 7 मिनिट याला शिजवून घ्यायचे. शिजवताना गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि याला आता झाकून ठेवू. तुम्हाला जर थोडंसं सैलसर पिठलं आवडत असेल तर ज्या ठिकाणी आपण 2 वाट्या पाणी वापरले त्या ठिकाणी 2.5 किंवा 3 वाट्या पाणी तुम्ही 1 वाटी डाळीच्या पिठासाठी वापरू शकता. किंवा मग खूप जास्त सुकं पिठलं पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण कमी सुद्धा करू शकता. तर आता 2-3 मिनिटाच्या नंतर आपल्याला याला उघडून एकदा बघायचं आणि एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. पुन्हा बुडापासून एकदा हलवूया आपण याला, म्हणजे याची करपण्याची शक्यता कमी होते किंवा मग बुडाला हे जास्त चिटकत नाही. तर बुडाला चिटकलेलं पिठलं सुद्धा खूप छान लागतं बरं का. ते चमच्याने खरडवून काढलं आणि त्याची टेस्ट करून बघा आणि मग मला नक्की सांगा. पण खूप जास्त करपू द्यायचं नाही, थोडंसं चिटकलं हरकत नाही. तर अजून पुन्हा याला आपण 2 मिनिटासाठी किंवा 3 मिनिटासाठी झाकून ठेवू. तसं आपल्या पाण्याला उकळी आली होती त्यामुळे याला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला, 5 ते 7 मिनिट पुरेसे होतात. हे बघा, आता हे पिठलं आपलं तयार झालेलं आहे आणि कढईच्या बुडाला सुद्धा थोडंसं चिटकलेलं आहे. हे खूप छान लागतं. तर ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा आता थंडीचे दिवस आहेत, बाजरीच्या भाकरीसोबत हे पिठलं खूप छान लागतं. तर आपण आता याला सर्व करूया. तर आजची ही पिठल्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर आणि लाईक सुद्धा नक्की करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. Thank you.